जूनला जरांगे पाटलांनी एक सभा ठेवली होती. आता ती सभा कॅन्सल झालेली आहे. म्हणजे सगळ्यात मोठी मराठ्यांची सगळ्यात मोठी सभा होणार होती असं त्यांनी म्हणलं की त्या सभेसाठी महाराष्ट्रातूनच नाही तर सगळ्या भारतातून लोक येणार होते. त्यामध्ये दक्षिण भारत असेल किंवा उत्तर भारत असेल, पंजाब, हरियाणा या सगळ्या भागातून लोक येणार होते असं त्यांनी सांगितलं होतं. परंतु त्यांनी असं सांगितलं की तिथं पाण्याची सोय नाही किंवा इतर काही गैरसोयी आहेत, तिथलं ग्राउंड अजून तयार झालं नाही किंवा इतर बऱ्याचशा गोष्टी आहेत की ज्या पूर्ण झालेल्या नाहीत आणि आता वेळ कमी राहिलेला आहे आणि म्हणून मग आठ जूनची सभा त्यांनी रद्द करण्यात आलेली आहे असं त्यांनी सांगितलंय. आता मुळात वारंवार जे विरोधक आहेत ते जरांगे पाटलांवर आरोप करतात की ते अचानक आपली भूमिका बदलतात किंवा अचानकपणे ते आपला निर्णय बदलतात आणि याच पद्धतीनं सध्या नारायणगडावरची सभा रद्द झाली असं काही लोकांचं म्हणणं आहे. म्हणजे जे ज्यांचा सतत ते विरोध करतात किंवा जरांगे पाटलांचा जे जी लोक सतत विरोध करतात ती सगळ्या लोकांना आता ही एक आयतं कोलीत भेटली आहे. त्याचबरोबर आणखी एक महत्वाची गोष्ट अशी आहे की कालच जरांगे पाटलांनी म्हणजे परवाच जरांगे पाटलांनी एक नवीन घोषणा केलेली आहे की ते चार जून पासून पुन्हा एकदा उपोषणाला बसत आहेत. आता त्यांनी उपोषणाला बसण्याचं जेव्हा ठरवलं तेव्हा परत पुन्हा एकदा वेगवेगळे मतप्रवाह यायला सुरू झाली. सोशल मीडियावर असेल किंवा इतर चर्चांमधून असेल, गावगावच्या चर्चांमधून असेल, लोकांच्या चर्चांमधून असेल की परत एक नवीन प्रश्न निर्माण झाला किंवा म्हणजे तयार झालाय लोकांच्या मनामध्ये की बाबा आता पुन्हा एकदा उपोषण कशासाठी? कारण काय माहितीये का, आता पुन्हा उपोषण नेमकं का घ्यायचं, कशासाठी घ्यायचं, इतके दिवस आतापर्यंत उपोषण केली, त्या उपोषणातून नेमकं काय मिळालं किंवा या आंदोलनातून काय मिळालं, या सगळ्या गोष्टीची चर्चा होत असताना एक आणखी एक सूर निघतो आहे सध्या. जसं काल एक मी व्हिडिओ केला होता आणि सगळ्यांना आवाहन केलं होतं की हातपाय जोडून सगळ्यांना विनंती आहे की बाबा जातीयवाद करू नका. जातीयवादाने केवळ समाजाचं नुकसान होतं, ते कोणत्याही दोन समाजातला वाद असो, त्या फक्त दोन समाजाचं नुकसान होतं, पण त्याचा फायदा मात्र राजकारणी लोकांना होतो आणि म्हणून ते तुमच्या जातीयवाद जातीयवादाचं बीज पेरत असतात आणि त्याच्यामुळे जातीयवाद उफाळून येतो, वर येतो. पण आपण जाती जातीत माणसा माणसात भांडण्यापेक्षा आपण आपल्या हक्कासाठी लढलं झगडलं तर आणखी चांगलं होईल असं मी कालही सांगितलं होतं. त्यावर बऱ्याच जणांच्या कमेंट आले की तुम्ही फक्त जरांगे पाटलांची बाजू घेता किंवा इतर काही असं तसं. प्रत्येक कमेंटला काय मी उत्तर देऊ शकत नाही, पण एक साधी आणि सिंपल गोष्ट सांगतो मित्रांनो की जातीयवाद हा केवळ आणि केवळ माणुसकीला काळीमा फासणारा आहे. तो एका हाताने टाळी वाजत नाही हे जरी खरं असलं तरी त्यामध्ये जो पुढाकार घेतो किंवा जे जसे मुद्दामून प्रयत्न करतात त्या लोकांवर कुठेतरी लोकांनी म्हणजे नियंत्रण ठेवलं पाहिजे. लोकांनी सुद्धा त्या लोकांना जा विचारला पाहिजे की तुम्ही वारंवार असं का करतात, का जातीवादाला खतपाणी घालतात आणि जातीवादानं अजूनपर्यंत कोणाचंच भलं झालं नाही, इथून पुढे भविष्यात कोणाचं भलं होणार नाही, महाराष्ट्राचंच नाही तर अख्ख्या देशाचं नुकसान या जातीयवादामध्ये आहे. म्हणून जातीयवादाच्या नादाला लागू नका, कोणत्याही जातीचा धर्माचा द्वेष करू नका. सगळ्यात महत्वाचं म्हणजे की एखादी पोस्ट जर कोणी एखाद्या जातीविरोधात टाकली असेल तर ती पोस्ट लगेच व्हायरल करू नका, इकडे तिकडे पाठवू नका, जेणेकरून सामाजिक संतुलन बिघडेल असं कोणीही करू नका. ही म्हणजे तुम्हाला कळकळीची विनंती आहे. ते कोणत्याही समाजाचे असो, कोणत्याही जातीचे असो, कोणत्याही धर्माचे असो, सगळ्यांनी या महाराष्ट्राच्या प्रत्येक मातीच्या कणाकणावर या प्रत्येकाचा तेवढाच अधिकार आहे, प्रत्येक माणसाला तेवढंच अधिकार संविधानाने दिलेला आहे. त्याच्यामुळे कोणी लहान नाही, मोठा नाही, उच्च नाही, नीच नाही, हे सगळ्या थोतांड गोष्टी आहेत त्या केवळ आणि केवळ स्वार्थासाठी समाजात पेरल्या जातात. म्हणून माझी परत एकदा सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की जातीयवाद हा वाढू नये त्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. आता मूळ मुद्द्याकडे येतो की जरांगे पाटलांनी आता परत एकदा उपोषण करण्याची घोषणा केलेली आहे. आता परत उपोषण का?
आता त्यांच्यावर उपोषणाची घोषणा केल्याबरोबर दोन्ही बाजूने म्हणजे त्यांचे जे समर्थक आहेत ते समर्थक सुद्धा उपोषणाच्या विरोधात आहेत काही, किंवा त्यांचे जे विरोधक आहेत ते सुद्धा उपोषणाच्या विरोधात आहेत. आता या समर्थकांचं विरोधकांचं मत किंवा उपोषणाला विरोध काय ते पहिल्यांदा पाहू आणि मग जरांगे पाटील उपोषणाला का बसत आहेत याच्यावर आपण चर्चा करू किंवा ते का बसले असावे त्याच्यावर आपण चर्चा करूयात. कारण माझी त्यांच्यासोबत मागच्या दोन दिवसापूर्वी चर्चा सुद्धा झाली होती, त्यावेळेला सुद्धा आमचं काही बोलणं झालं. या अनुषंगाने आपण बघूयात की नेमका आता उपोषणाची गरज काय आहे किंवा जरांगे पाटील उपोषणाला बसतात ती योग्य आहे की अयोग्य आहे की याच्यातून काय निघणार आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की उपोषणाला बसणं हा त्यांचा संविधानिक अधिकार आहे, मोर्चे किंवा आंदोलन करणं हा त्यांचा संविधानिक अधिकार आहे. हे करत असताना कोणत्याही शासकीय मालमत्तेला इजा किंवा हानी पोहोचू नये हे सुद्धा त्यांची जबाबदारी आहे. त्याचबरोबर महत्वाची गोष्ट म्हणजे की आंदोलन जे आहे किंवा मोर्चा जे आहे ते बाकीच्या इतर लोकांनी समजून घेतलं पाहिजे की हे आंदोलन किंवा मोर्चा जे आहे तो फक्त आणि फक्त मराठा समाजाच्या न्याय हक्काच्या मागणीसाठी आहे, तो कोणाच्याही विरोधात नाही. पण त्याला राजकीय लोक तसं चित्र निर्माण करत आहेत की जे आंदोलन आहे किंवा जे काही आहे ते कोणाच्या तरी विरोधात आहे. म्हणजे जरांगे पाटील म्हणले की पाडा, पाडा याचा अर्थ त्यांनी असा घेतला की कोणाच्या तरी जातीच्या माणसाला पाडा, असं ते कधीही म्हणले नाही. ते दानवे साहेब असतील किंवा मग ते कोणी असो, ते मराठा समाजाचे असो का इतर कोणत्याही समाजाचे असो, ज्यांनी ज्यांनी आपल्याला फसवलं किंवा ज्यांनी ज्यांनी मराठ्यांना आरक्षण दिलं नाही त्या सगळ्यांना पाडा असं ते म्हणले. काही जणांचा असा आरोप आहे की ते फक्त महाविकास आघाडीचं काम करत आहेत, काही जणांचं असं म्हणणं आहे की ते शिंदे साहेबांसोबत त्यांचे संबंध चांगले आहेत. म्हणजे असे वेगवेगळे मतप्रवाह आहेत. पण मूळ मुद्दा हा आहे मित्रांनो की तो माणूस जो लढतो आहे तो केवळ त्याच्या समाजाच्या म्हणजेच मराठा समाजाच्या आरक्षणाची लढाई लढतो आहे. या व्यतिरिक्त त्याचे काय अर्थ लावायचे काय नाही हे प्रत्येकाला वैयक्तिक ज्याचं त्याचं स्वातंत्र्य आहे. आपण असंही म्हणत असतो की बऱ्याच वेळा आपण असं म्हणतो की ज्या माणसाला जेव्हा हजार जण विरोध करतात तेव्हा एक गोष्ट समजून घेतली पाहिजे की ते माणूस काहीतरी चांगलं करण्यासाठी धडपडत आहे. मग हे चांगलं करत असताना अनावधानानं काही चुकीच्या गोष्टी घडल्या असतील किंवा अनावधानानं काही त्यांच्या तोंडून शब्द गेले असतील किंवा काही असं झालं असेल तर त्यांनी त्या बाबतीत वारंवार असं स्पष्टपणे पत्रकार परिषदा घेऊन सांगितलं असेल की बाबा जरी मी माझ्या माझा उद्देश तसा नव्हता पण जरी तसं काही वाटलं असेल तर मी माफी मागतो. किंवा काल सुद्धा त्यांनी पत्रकार परिषद घेतली त्याच्यामध्येही त्यांनी सांगितलं की मराठा समाजाला त्यांनी शांततेचं आवाहन केलं. ज्याप्रमाणे जरांगे पाटलांनी मराठा समाजाला शांततेचं आवाहन केलं त्याचप्रमाणे प्रत्येक समाजातील आपापल्या नेत्यांनी जर असंच आपापल्या समाजाला शांततेचं आवाहन केलं तर लवकरच महाराष्ट्राची स्थिती पूर्ववत होईल. जशी पूर्वी सगळेजण एकमेकाच्या खांद्याला खांदा लावून राहत होती, एका ताटात खात होती, सोबत सोबत राहत होती, मिळून मिसळून सुखदुःखात सहभागी होत होती, त्याचप्रमाणे पुन्हा एकदा ती परिस्थिती निर्माण होईल. पण लवकरच विधानसभेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. लोकसभेच्या निवडणुकामध्ये जातींमुळे क्या किती पद्धतीने कोणाकोणाचा फायदा झाला, किती मतांचं ध्रुवीकरण झालं हे सगळ्या लोकांनी पाहिलं. त्याच्यामुळे आता हे जे राजकीय लोक आहेत ते परत विधानसभेसाठी आणखी जोशानं आणखी म्हणजे वेगानं दोन जातीमध्ये दोन समाजांमध्ये भांडण लावण्याचा प्रयत्न करतील हे मात्र काळ्या दगडावरची रेष आहे. पण लोकांनी समजून घेतलं पाहिजे की राजकीय कारणासाठी, राजकीय फायद्यासाठी, स्वार्थासाठी आपण आपसात भांडू नये. आता मूळ मुद्दा की जरांगे पाटलांनी उपोषण करू नये असं विरोधकांना का वाटतं? तर पहा, मी काही लोकांसोबत चर्चा केली जे वेगवेगळ्या समाजातील होते, वेगवेगळ्या जाती धर्माचे होते, या सगळ्यांच्या बाबतीत मी काही चर्चा केली आणि स्वतः जरांगे पाटलासोबत सुद्धा चर्चा केली. तर त्यांचे जे विरोधक आहेत, जे आपण म्हणू की कट्टर विरोधक आहेत, ज्या लोकांना वाटतं की मराठा समाज ओबीसी मध्ये येऊ नये, अशा लोकांचे किंवा जे ओबीसी नेते आहेत किंवा त्यांचे समर्थक जे आहेत ते आणि कट्टर जरांगे पाटलाचे जे विरोधक आहेत त्यांना असं वाटतंय की जरांगे पाटील वारंवार उपोषण करून सरकारला धोका देत आहेत किंवा सरकारला फसवत आहेत किंवा सरकारला वेठीस धरत आहेत किंवा सरकारवर दबाव आणत आहेत. पहिली गोष्ट. दुसरा महत्वाचा मुद्दा त्यांच्याकडून हा आला की वारंवार अशा प्रकारचं उपोषण करणं, लोकांना भावनिक करणं आणि मराठा समाजाला याच्यामध्ये ओढून ताणून या मोर्चामध्ये नेणं असा काहीतरी त्यांचा प्लॅन आहे, असा दुसरा एक आरोप आहे.
आता या आरोप जेवढे आहेत तेवढे आरोप आणि त्याच्यानंतर समर्थकांचं म्हणणं हे सगळंच आपण पाहणार आहोत, पण सविस्तरपणे पाहणार. त्याच्यामुळे व्हिडिओ पाहण्याच्या आधीच कोणीतरी येतं आणि काहीतरी कमेंट करून जातं, तर तशा लोकांना आपण काही किंमत देत नाही, आपण काही कमेंट वाचत बसत नाही, कारण आपण काय सांगतो त्याच्यावर नाही तर लोक त्यांच्या त्यांच्या डोक्यामध्ये जे काही विचार आहेत, जे काही पूर्वीपासून भरलेलं आहे, म्हणजे भरलेल्या घागरीत पुन्हा ओतून किती पाणी होतात त्याच्यात घागरीत पाणी मावत नाही, जे आधी भरलेलं असतं तेच राहतं. कालच्या व्हिडिओमध्ये मी एवढं स्पष्ट सांगितलं की राजकीय फायद्यासाठी फक्त जातीवाद इथं घडवतात, म्हणून राजकीय लोकांपासून सावध राहा, आपापसात एकोपा ठेवा, तरी सुद्धा लोक म्हणतायत की तुम्हीच जातीवाद करत आहात. म्हणजे अशा ज्यांना डोकं नसलेल्या म्हणजे किंवा अक्कल नसल्यावानी जे लोक कमेंट करतात त्यांना उत्तर देणं मी क्रमप्राप्त नाही. त्याच्यामुळे परत त्याच मुद्द्यावर येतो. आता काही विरोधकांचं म्हणणं असं आहे की जरांगे पाटील याच्यासाठी उपोषणाला बसत आहेत की चार जूनला त्यांचं म्हणजे आणि त्यांचा आणि शिंदे साहेबांचं असं काहीतरी ठरलेलं आहे की चार जूनला जरांगे पाटलांनी उपोषणाला बसायचं आणि मग चार पाच दिवसानंतर त्यांनी यायचं आणि मग सगळे सोयरेचं जे काही मागणी आहे ती लागू करायची आणि ती लागू झाली की जरांगे पाटलांनी उपोषण सोडून द्यायचं आणि विधानसभा लढवण्याचा जो निर्णय त्यांनी सांगितलेला आहे की जर समजा आम्हाला आरक्षण नाही भेटलं तर आम्ही विधानसभा लढू, तर तो निर्णय मागे घ्यायचा. म्हणजे जेणेकरून काय होईल की मराठा समाजाला सत्ताधारी लोकांनी आरक्षण दिलं असं क्रेडिट त्यांना जाईल आणि संपूर्ण मराठा समाजाचं मत त्यांना मिळेल आणि यासाठी जरांगे पाटील चार तारखेचं उपोषण करत आहेत असा एक त्यांच्यावर आरोप केला जात आहे. आता जर खरंच समजा शिंदे साहेबासोबत जर त्यांची काही सेटलमेंट असली असती किंवा शिंदे साहेबासोबत जर त्यांचं काही असं जुळून आलेलं असलं असतं किंवा शिंदे साहेबांचं जर ते काम करत असले असते तर त्यांनी मग लोकसभेला का म्हणजे हे केलं नाही, म्हणजे त्यांना मदत होईल असं का वागले नाही? मग जर लोकसभेला जर जरांगे पाटलांनी त्यांचे प्रत्येक विधानसभेमध्ये जर लोक उभे केले असते तर सरळ सरळ म्हणजे महाविकास आघाडीची मतं फुटली असती आणि बीजेपीला त्याचा फायदा झाला असता, सरळ सरळ गणित आहे. मग त्यांनी उभे केले नाही आणि मग उभे केले नसल्यामुळे त्याचा बीजेपीला नुकसान झालं असं बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे. किंवा आता टीव्हीवर म्हणा किंवा मुलाखती म्हणजे ह्या ज्या टीव्हीवर वेगवेगळ्या चॅनल्सवर मुलाखती येतात राजकीय विश्लेषकांच्या, ते सगळे जण सांगत आहेत की जरांगे पाटलांनी जर उभे केले असते लोक तर बीजेपीला खूप फायदा झाला असता. म्हणजे लोकसभेला त्यांचा आणि शिंदे साहेबांचं काहीच नव्हतं किंवा त्यांचा आणि बीजेपीचं काहीच नव्हतं, पण विधानसभेला मात्र त्यांचा आणि बीजेपीचं काहीतरी आहे म्हणून ते चार तारखेला उपोषणाला बसत आहे आणि अशा पद्धतीने मग ते निवडणुका लढवायचं कॅन्सल करण्यात हा एक मतप्रवाह आहे. दुसरा एक आणखी मतप्रवाह आहे की ते फक्त निवडणुका लढवतो म्हणत म्हणतील पण आघाडीला त्याचं नुकसान होणार आहे म्हणून ते परत पुन्हा लोकसभेसारखंच करतील की लोकसभा लढवायच्या लढवायच्या म्हणतील आणि ऐन वेळेला असं म्हणतील की आम्ही विधानसभा लढवणार नाहीत आणि मग त्याचा फायदा परत कुणाला होणार आहे तर आघाडीला होणार आहे. म्हणजे विरोधक एकच निर्णयावर दोन वेगळ्या पद्धतीने बोलत आहेत. म्हणजे एक म्हणजे काय की ते जर लढले नाही तर बीजेपीला फायदा होईल, ते जर लढले नाही तर आघाडीला फायदा होईल, म्हणजे दोन्हीकडून पण तेच बोलत आहेत. याचा अर्थ असा आहे की जरांगे पाटील जे काही उपोषणाला बसत आहेत त्यांच्या उपोषणाला केवळ करायचा म्हणून विरोध आहे का की खरंच त्याच्यात काही तथ्य आहे, हा मूळ प्रश्न आहे. तर मूळ प्रश्न असा आहे की जे कोणी विरोधक आहेत किंवा जे कोणी त्यांचा विरोध करत आहेत त्यांच्या म्हणण्यामध्ये काही अंशी सत्य असेल किंवा नसेल हा पुढचा भाग आहे, पण त्यांचा विरोध करण्यासाठी वेगवेगळी कारणं शोधली जात आहेत आणि त्या कारणापैकी हे दोन महत्वाची कारणं आहेत की एकतर ते तुतारीचे माणसं आहेत किंवा शरद पवारांचे माणसं आहेत किंवा दुसरं त्यांचा आणि शिंदे साहेबांचा काहीतरी साटलोटा आहे. पण या दोन्ही चर्चेंना अजूनपर्यंत तरी कोणताही पुरावा नाही आणि कोणत्याच पद्धतीनं जरांगे पाटलांच्या आतापर्यंतच्या वागण्यातून किंवा निर्णयातून अशी कोणतीही जाणीव झालेली नाही. मुळात प्रश्न असा आहे की लोकसभेच्या निवडणुका जे झाल्या आणि त्याच्यामधलं जे मतदान झालं हे शंभर टक्के आतापर्यंत सत्ताधाऱ्यांनी केलेल्या कामाच्या विरोधात झालेलं आहे. आतापर्यंत त्यांनी जे भारताचं, देशाचं, महाराष्ट्राचं जे काही केलेलं आहे वाटोळं, अशी लोकांची जी भावना आहे त्या वाटोळ्याला विरोध म्हणून मतदान केलेलं आहे. ही पहिली गोष्ट समजून घेणं गरजेचं आहे. आता दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की जरांगे पाटलांचे जे समर्थक आहेत ते सुद्धा या उपोषणाला विरोध करत आहेत. म्हणजे ते का विरोध करत आहेत, तर ते प्रेमापोटी विरोध करत आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की जरांगे पाटलांनी आतापर्यंत भरपूर उपोषण केले. मागच्या महिन्यामध्ये म्हणजे फेब्रुवारी महिन्यामध्ये जे काही त्यांनी उपोषण केलं होतं तेव्हा त्यांच्या नाकातून रक्त आलं होतं, तब्येत अत्यंत खराब झाली होती, त्यांना दवाखान्यात ऍडमिट करावं लागलं होतं आणि अजून सुद्धा त्यांची तब्येत खूप खराब आहे. आणि अशा वेळेला जर ते पुन्हा उपोषणाला बसले तर त्यांच्या जीवित्वाला धोका सुद्धा निर्माण होऊ शकतो आणि म्हणून त्यांनी उपोषण करू नये. दुसरा एक महत्वाचा मुद्दा समर्थकांचा असा आहे की आपण वारंवार आरक्षण करतो, आपल्याला वारंवार म्हणजे सॉरी उपोषण वारंवार करतो आणि त्या उपोषणामुळे आपल्याला वारंवार आरक्षण मिळतं, पण मिळालेलं आरक्षण कधीही कोर्टामध्ये टिकत नाही. सुप्रीम कोर्टात ते कॅन्सल होतं. जर उच्च न्यायालयात टिकलं तर सुप्रीम कोर्टात टिकत नाही, कधी कधी उच्च न्यायालयातच टिकत नाही. आणि हे न टिकण्याचं एकमेव कारण इथली न्यायव्यवस्था किंवा सुप्रीम कोर्ट किंवा हे नसून तिथं जे बाजू मांडणारं सरकार आहे ते सरकार बाजू व्यवस्थित मांडत नाही आणि म्हणून मग इथलं आरक्षण टिकत नाही. आणि मग जर आपल्याला आरक्षण मिळालं तरी ते टिकणार नाही याची सर्वसामान्य लोकांमध्ये आता एक एक प्रकारे शाश्वती निर्माण झाली. म्हणून सर्वसामान्य लोकांना असं वाटतंय की जरांगे पाटलांनी उपोषण करण्यापेक्षा लवकरात लवकर ताबडतोब काहीतरी निर्णय घ्यावा, राजकीय निर्णय घ्यावा आणि त्यांनी पूर्ण दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघामध्ये आपले उमेदवार म्हणजे उभे करावेत. त्यामध्ये दलित समाज असेल, मुस्लिम समाज असेल, धनगर समाज असेल, इतर सर्व जे काही अठरा बलुते, बारा बलुतेदार, अठरा बलुतेदार हे सगळे जे समाज आहेत त्यांना एकत्र घ्यावं आणि त्या सगळ्यांच्या न्याय हक्कासाठी एक लढा उभारावा आणि त्यामध्ये विधानसभेत जावं आणि तिथं कायदे पास करावेत, कोणावरही अन्याय होणार नाही अशा पद्धतीने परत एकदा जातीय लोकसंख्या किंवा जनगणना करावी, प्रत्येकाचा हिस्सा प्रत्येकाला द्यावा, प्रत्येकाचा वाटा प्रत्येकाला द्यावा आणि अशा प्रकारे आपली बाजू कोर्टात ठामपणे मांडण्यासाठी स्वतःचं सरकार असलं पाहिजे आणि तरच हे आरक्षण टिकेल, तरच ते आरक्षणाचा फायदा समाजाला होईल, असं काही लोकांचं म्हणणं आहे. पण जर समजा लोकसभेसारखं झालं की लढवायच्या की नाही लढवायच्या याच्यामध्ये जर वेळ गेला आणि परत पुन्हा आपल्यावर लढवायची वेळ आली तर कमी वेळेमध्ये ते शक्य होणार नाही आणि जर लढवायचं नसेल तर तोपर्यंत लोकांना झुलत का ठेवायचं, असं काही लोकांचं म्हणणं आहे. आता मूळ मुद्दा असा आहे की जरी समर्थकही म्हणत असले की आता उपोषण करू नका आणि विरोधकही म्हणत असले की आता उपोषण करू नका, तरी सुद्धा जरांगे पाटील उपोषणावर ठाम आहेत. ते ठाम असण्याचं कारण काय आहे? ते ठाम असण्याचं कारण एकच आहे की जरांगे पाटलांनी वारंवार सांगितले की सहा जून पर्यंत आम्हाला आरक्षण द्या. जर ते आरक्षण हवं असेल तर सरकारवर तेवढा दबाव असला पाहिजे, सरकारला असं वाटलं पाहिजे, कळलं पाहिजे की बाबा मराठा समाजाला आपण जे वारंवार डावलत आहोत त्या डावलण्यानं मराठा समाज आपल्याकडून दूर जात आहे. नुसता दूरच जात नाही तर मराठा समाजाच्या मनात सत्ताधाऱ्यांविरोधात आक्रोश निर्माण होत आहे. जर चार जूनला महाराष्ट्रामध्ये जर रिझल्ट काही वेगळे लागले मागच्या वेळेसपेक्षा, जसं मागच्या वेळेस महायुतीला म्हणजे युतीला त्रेचाळीस सीट्स होत्या पण त्याच्यामध्ये काही कमी झाल्या किंवा त्यांना आणखी कमी आल्या, तर त्या सीट कमी झाल्या याच्यामध्ये मराठ्यांचा खूप मोठा मोठा हात असणारा ही स्पष्ट गोष्ट आहे. आणि म्हणून त्या जर कमी झाल्या आणि त्या दिवसापासून जर उपोषण सुरू झालं तर विधानसभेला सुद्धा याच्यापेक्षा आणखी कमी होतील, कदाचित आपली सत्ता जाईल. आणि म्हणून कारण शेवटी सगळे राजकारणी हे कशासाठी लढत असतात तर सत्ता मिळवण्यासाठी. सत्ता हे त्यांचा अंतिम ध्येय असतं आणि हे इथल्या राज्यशास्त्रामध्ये सुद्धा लिहून ठेवलेलं आहे की राजकीय पक्षांचा अंतिम उद्देश, अंतिम ध्येय हे सत्ता असते. आणि म्हणून सत्ता मिळवण्यासाठी जर समजा मराठा समाज आपल्या सोबत त्यांना हवा असेल तर त्यांना आरक्षण दिलं गेलं पाहिजे आणि तो दबाव सरकारवर यावा. निवडणुका लढवणे हा त्यांचा प्रांत नाही हे वारंवार जरांगे पाटील सांगत आहेत. म्हणून त्यांचं म्हणणं असं आहे की निवडणुका लढवणं किंवा त्याच मार्गाला जाणं याच्यापेक्षा आपण जर या संविधानिक मार्गाने आंदोलनाच्या किंवा उपोषणाच्या मार्गाने जर आपण सरकारवर दबाव टाकू शकलो आणि त्यांच्याकडून जर आपण आरक्षण मिळवू शकलो तर आपल्याला निवडणुका लढवण्याची गरज पडणार नाही आणि आपल्याला आरक्षण सुद्धा मिळेल, असं एक त्यांचं मत आहे. म्हणून त्यांनी एक ठाम निर्णय घेतलेला आहे की चार जून चार जून पासून ते परत एकदा उपोषणाला बसणार आहेत आणि त्यांनी यासाठी आवाहन केलेलं आहे सगळ्या महाराष्ट्रातल्या जनतेला की जास्तीत जास्त लोकांनी चार जूनच्या या उपोषणस्थळी यावं. आता मूळ मुद्दा याच्यामध्ये आणखी एक गोष्ट आहे की वारंवार उपोषण करूनही जर आरक्षण मिळत नसेल तर एक सनी देओलचा जुना पिक्चर आहे बा, आजच मी अचानक युट्यूब पाहत असताना त्या पिक्चरचे काही डायलॉग झाले होते की तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, सिर्फ मिलती रही तो फिर तारीख, इंसाफ नहीं मिला. अगदी तीच पद्धत आहे सध्या तरी मराठा समाजासाठी की मराठा समाजाचे उपोषणावर उपोषण, उपोषणावर उपोषण, उपोषणावर उपोषण फक्त घडून येत आहेत, तर उपोषण आरक्षणाचं मात्र नाव सुद्धा नाही. साखळी उपोषण असेल किंवा इतर कोणतेही उपोषण असेल, आमरण उपोषण असेल, अन्न त्याग उपोषण असेल, अन्न पाणी त्याग उपोषण असेल, गावागावामध्ये उपोषण झाले, पण तरी सुद्धा अजूनही मराठ्यांना आरक्षण मिळालं नाही. काही जण म्हणतील की दहा टक्के मिळालं, पण ती मागणी मराठा समाजाची होती का? नव्हती. मुळात ते दहा टक्के टिकेल की नाही, याच्यापूर्वी दोन वेळा भेटलं होतं, ते टिकलं का नाही, त्याच्यामुळे हे पण टिकेल की नाही ही एक शंकाच आहे. पुढचं आणखी महत्वाचं म्हणजे मराठा समाज जर बत्तीस टक्के पेक्षा जास्त असेल तर त्याला दहा टक्के का, म्हणजे बाकीच्या समाजाला किंवा ओबीसीला कोणत्याही इतर घटकांना म्हणजे एकतर एस सी एस टी ला किती आहे शंभर टक्के लोकसंख्येच्या, त्याच्यानंतर बाकी ओबीसी म्हणजे इतर मागास प्रवर्गाला किती आहे तर लोकसंख्येच्या पन्नास टक्के, मग मराठ्यांनाच लोकसंख्येच्या पन्नास टक्के का नको? बत्तीस टक्केच्या जर जास्त लोकसंख्या असेल तर किमान पंधरा सोळा टक्के असायला हवं होतं, पण त्याच्याही अर्धा आहे म्हणजे नऊ दहा टक्के. मग हे सगळं जे चालू आहे एकंदरीत इथल्या मराठा समाजाची अशी भावना झालेली आहे की मराठा समाजावर केवळ आणि केवळ राजकीय आकाशापोटी, केवळ आणि केवळ सत्ताधाऱ्यांच्या राजकीय द्वेषापोटी मराठा समाजावर हा अन्याय होत आहे. म्हणून हा अन्याय होऊ द्यायचा नसेल आणि सत्ताधाऱ्यांच्या किंवा विरोधकांच्या ज्या ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत मराठ्यावर अन्याय केलेला आहे त्या सगळ्यांच्या विरोधात जर मजबूतीने उभं राहायचं असेल तर पुन्हा एकदा जरांगे पाटलांनी उपोषण केलं पाहिजे असं जरांगे पाटलांचं मत आहे. आणि जरांगे पाटलांनी उपोषण केलं तर पुन्हा एकदा समाज एकवटेल आणि एकवटलेल्या समाजाची ताकद सरकारला दिसेल आणि सरकार दबावामध्ये येईल किंवा सरकारला वाटेल की हे निवडणुकीमध्ये आपल्यासोबत पाहिजे आणि त्या उद्देशानं मग ते काय करतील, आरक्षण देतील असं जरांगे पाटलांचं मत आहे. आता वेगवेगळी मतं असली तरी एक महत्वाची गोष्ट सगळ्यात तुम्हाला सांगू इच्छितो की जरांगे पाटलांना जे लोक म्हणत आहेत की ते जातीवाद करत आहेत किंवा त्यांच्यामुळे जातीवादाला खतपाणी मिळत आहे, त्यांना एक कळकळीची विनंती करतो. मी एक साधा प्रश्न विचारतो त्यांना की बघा, स्वतःच्या जातीसाठी एखादी गोष्ट मागणं किंवा स्वतःच्या जातीसाठी एखादा न्याय हक्क मागणं हा जातीवाद नसतो मित्रांनो. प्रत्येक जातीतले नेते, प्रत्येक समाजातले नेते, मग तो धनगर समाज असेल किंवा वडार समाज असेल किंवा इतर कोणताही समाज असेल, प्रत्येक जण त्या त्या जातीचे नेते काय करत असतात की ते त्यांच्या समाजासाठी काही ना काहीतरी मागत असतात. मग तो मुस्लिम समाज असेल, वंजारी समाज असेल, कोणताही समाज असो, ती लोक त्या त्या जातीसाठी त्यांच्या त्यांच्या जातीतल्या मागासलेल्या लोकांसाठी काही ना काही मागण्या सरकारकडे करत असतात. अगदी त्याच पद्धतीनं मराठा समाजाने सुद्धा केल्या. पण मूळ मुद्दा असा आहे की मराठा समाजाने इतके दिवस काही मागितलं नव्हतं आणि आता जेव्हा मागितलं तेव्हा लोकांना ते काहीतरी वेगळं वाटतंय आणि त्यांच्या डोक्यामध्ये राजकीय जे नेते आहेत ते काहीतरी वेगळ्या पद्धतीने याला हवा देत आहेत किंवा डोक्यामध्ये वेगळा काहीतरी द्वेष भरवत आहेत. म्हणून मराठा समाजाकडे सगळ्या लोकांनी द्वेषाने पाहावं, मराठा समाजाचा तिरस्कार करावा, द्वेष करावा, जेणेकरून एक मोठी ताकद जी सरकारला चांगलं काम करण्यास भाग पाडू शकते, जी सरकार म्हणजे सर्वसामान्य गोरगरीब जनतेच्या, शेतकऱ्यांच्या, बेरोजगारांच्या, महिलांच्या समस्या जो समाज प्रामुख्यानं सरकारकडून मान्य करून घेऊ शकतो किंवा सरकारवर ते सगळं चांगलं करण्यासाठीचा दबाव आणू शकतो, त्या समाजाला कमकुवत करण्यासाठी, त्या समाजाला सगळीकडून द्वेषाने घेरून त्या समाजाला सीमित करण्यासाठी, त्यांची ताकद कमी करण्यासाठी हे एक राजकीय षडयंत्र आहे आणि या षडयंत्रातून सगळ्यांनी बाहेर पडलं पाहिजे. मराठा समाजाला टार्गेट केलं म्हणजे काही इतर समाजाच्या सगळ्या लोकांना सगळं मिळणार आहे का? एक साधा विचार करा की मराठा एवढा मोठा लोकसंख्येनं असलेला समाज जर समजा टार्गेट होत असेल आणि त्याला जर अशा राजकीय आकसापोटी जर दाबण्यात येत असेल किंवा काही, तर उद्या ज्या लहान लहान जाती आहेत किंवा ज्यांची संख्या कमी आहे, जे अल्पसंख्याक आहेत किंवा इतर जे आहेत जे गोरगरीब आहेत त्यांना तर दाबण्याला किती सोपं जाईल. म्हणून सगळ्या समाजाने, अठरा पगड जातींनी, अठरा सगळ्या बलुतेदार आलुतेदारांनी एकत्र येणं आणि आपल्या न्याय हक्कासाठी लढणं, ज्याच्यामध्ये शेती असेल, आरोग्य असेल, शिक्षण असेल, त्याच्यानंतर रस्ते असतील, वीज असेल, पाणी असेल, या सगळ्या गोष्टीसाठी एकत्र येणं आणि लढणं खूप महत्वाचं आहे. त्याच्यामुळे आपापसात भांडू नका, आपापसात तंटे करू नका, सगळ्यांनी मिळून एकत्र या, एकत्र राहा आणि जातीवादाला खतपाणी देऊ नका. सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे सगळं का घडतं तर आपल्यामध्ये असलेल्या अल्पज्ञानामुळे. आपण लगेच एखाद्या षडयंत्राला बळी का पडतो? कारण आपल्याला त्या बाबतीतलं प्रत्यक्ष ज्ञान खूप कमी असतं. म्हणून लहानपणापासून आपल्या लेकराबाळांना चांगलं शिकवा, चांगलं शिक्षण द्या, त्यांना वेगवेगळी महापुरुषांची पुस्तकं वाचायला, जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, शाहू फुले असतील किंवा राजर्षी शाहू महाराज असतील, सावित्रीबाई फुले असतील, राष्ट्रमाता जिजाऊ असतील, शिवाजी महाराज असतील, संभाजीराजे असतील, अशा वेगवेगळ्या वेगवेगळ्या यांची त्यांना पुस्तकं वाचायला द्या, त्यांना माहिती द्या. जसं आज सुद्धा आज सुद्धा पुस्तकांनी जर एकदा मस्तक सशक्त झालं तर ते कोणासमोरही नतमस्तक होत नाही, हे वाक्य तेवढंच खरं आहे. म्हणून सगळ्यांनी आपापल्या लेकराबाळांच्या भविष्याचा विचार करा, त्यांच्या भविष्यासाठी त्यांना चांगले पुस्तकं, चांगला अभ्यास, चांगला अभ्यास घ्या त्यांचा आणि त्यांना या सगळ्या सामाजिक द्वेषातून बाहेर काढा आणि त्यांना एक निकोप आणि चांगलं वातावरण द्या, अशी मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो. सोबतच एक महत्वाची गोष्ट सांगतो तुम्हाला की मी स्वतः म्हणजे जिल्हा परिषदेच्या शाळेतल्या, म्हणजे कारण इंग्लिश मिडियमचे किंवा मोठमोठ्या शाळेतले मुलं तर काही स्वस्तातल्या बॅच घेत नाहीत. म्हणजे समजा एखाद्या चांगल्या आपण एखाद्या हॉटेलमध्ये गेलो किंवा कपडे घ्यायला गेलो तर पाच हजाराचा ड्रेस असला तर आपण चांगला म्हणून घेतो, पण शंभर रुपयाचा खादीचा ड्रेस कोणी घेत नाही, कारण खादी नको वाटते लोकांना. अगदी त्याच पद्धतीने सांगतो की मी सुद्धा अत्यंत स्वस्तामध्ये कमीत कमी पैशामध्ये गोर गरीब बहुजनांच्या लेकरांना शिक्षण मिळावं म्हणून पोलीस भरती असेल, तलाठी भरती असेल, एमपीएससी सारखी असेल, तर फक्त शंभर रुपयामध्ये हा मराठीचा कोर्स दिलेला आहे. फक्त शंभर रुपयात हा कोर्स तुम्ही घेऊ शकता. याच्यामध्ये शंभर प्लस व्हिडिओ आहे, टेस्ट आहेत आणि इतकं सुंदर पद्धतीने शिकवलेलं आहे की एकदा जर तुम्ही हा कोर्स केला तर मराठी व्याकरणासाठी नवीन कोणतीही बॅच लावायची गरज तुम्हाला पडणार नाही. मार्केटमध्ये ज्याची फीस दोन हजार किमान आहे, दोन हजार पेक्षा जास्त, तीन हजार, पाच पाच हजार पर्यंत फीस आहे, तर ही फक्त शंभर रुपयामध्ये आहे. ती सुद्धा आपल्याला प्ले स्टोअरला हे ऍप ठेवणं किंवा सगळ्या गोष्टीचा खर्च येतो म्हणून. त्याचबरोबर दोन हजार पंचवीस साठी पाचवी आणि आठवी नवोदय आणि स्कॉलरशिपची सुद्धा बॅच आहे. याच्यामध्ये मी म्हणजे सगळे रेकॉर्डेड व्हिडिओ आहे सगळ्याला सगळ्या बॅचचे. त्याचबरोबर याच्यामध्ये लाईव्ह येऊन सुद्धा शिकत असतो, बेसिक गणित आहे, सगळं काही आहे आणि ते कमीत कमी पैशात आहे, जेणेकरून गोर गरीब खेड्यापाड्यातील प्रत्येक आई वडिलाला जे वाटतं की आपल्या मुलाला ट्युशन असावं किंवा आपल्या मुलाला काहीतरी चांगलं शिकवावं. जिल्हा परिषद शाळेमध्ये सुद्धा खूप सुंदर शिकवतात, पण घरी गेल्यानंतर मुलांना अभ्यासासाठी खेड्यापाड्यात काही सोय नसते आणि त्याच्यामुळे एक एक तास जरी मुलांनी याच्यातले दिवसभरातले व्हिडिओ पाहिले तर त्या मुलाचा बेसिक म्हणजे पाया खूप पक्का होईल. आणि हे काही असं नाही की मी फक्त समाजासाठी काम करतो, मी ज्या समाजाचा घटक आहे म्हणून त्या समाजासाठी काम करतो, पण हे सगळ्याच समाजातल्या सगळ्याच लोकांसाठी. एवढंच नाही तर ज्यांचे आई वडील कोरोनामध्ये एक्सपायर झाले असतील किंवा वारले असतील किंवा किंवा ज्यांचे आई वडील देशसेवेत असताना शहीद झाले असतील किंवा ज्यांचे घरची परिस्थिती एकदम बिकट आहे आणि काही शक्य नाही त्यांना, अशांनी जर मला कॉल केला तर मी त्यांना याच्यामध्ये फ्रीमध्ये सुद्धा ऍडमिशन देतो. जसं गेल्या वर्षी सुद्धा आपण बऱ्याच मुलांना फ्रीमध्ये शिकवलं. पैसे हा शिक्षणातला अडथळा ठरू नये ही आपली कळकळ आहे आणि म्हणून हे सगळं आहे. म्हणून ज्यांना कोणाला वाटतं की आपल्या घरातल्या मुलांनी चांगलं शिकावं त्यांनी एटीएम गुरु एज्युकेशन हे ऍप डाउनलोड करा आणि त्या ऍपमध्ये वेगवेगळे बेसिक गणित आहे, मराठी व्याकरण आहे किंवा नवोदय आहे, स्कॉलरशिप आहे, सगळ्या बॅचेस आहेत, हे तुम्ही घेऊ शकता आणि आपल्या मुलांचा चांगला अभ्यास करून तुम्ही घेऊ शकता. एवढं बोलतो. आणि एक महत्वाची गोष्ट, जर तुम्ही अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.